श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 27 फेब्रुवारी रोजी माघ महिन्याची समाप्ती जी आहे तर ती अर्थातच होणार आहे. माघ अमावस्या आहे. या अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणांची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. त्यांना उडीद, दहीपुरी असा नैवेद्य दाखवून व्रतकर्त्यांनी स्वतः या पदार्थाचे एक वेळ सेवन करावे असं शास्त्रामध्ये देखील सांगितलं गेलं आहे. माघ अमावस्या जर सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या चार वारांपैकी असेल तर या अमावस्येला व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते आणि या अमावस्येचे विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला असे सुद्धा मानतात. युगारंभ अर्थात म्हणजे आपल्या पूर्वजांचा जन्म. म्हणूनच या दिवशी पित्राधिकारांचे स्मरण करून पिंड श्राद्ध तर्पण करावे असे म्हटले जाते. पिंड श्राद्ध म्हणजे आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावे दान करणे अपेक्षा असते. हे व्रत असे सोपे आहे, त्यामुळे करण्यास हरकत नाही. या अमावस्येला बकुळ अमावस्या विशेष नाव आहे. या अमावस्येला दुधात तांदूळ घालून केलेली खीर पितरांसाठी वाढून ठेवावी. यामुळे पितर आपले प्रसन्न होतात आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. यामुळे पितर प्रसन्न होऊन अशी श्रद्धा आहे. तसं प्रत्येक महिन्याला अमावस्या तिथी येते. महिन्याला येणारी प्रत्येक अमावस्या तिथी ही विशेष महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाते. ही तिथी देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. ही तिथी देवी माता लक्ष्मीच्या आगमनाची तिथी मानली जाते. त्यामुळे माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णू देवांची सेवा देखील या दिवशी केली जात असते. घरामध्ये असलेली जी काही नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे तर ते घालवण्यासाठी घरामध्ये काही विशेष प्रभावशाली उपाय सेवा देखील केले जातात या आजच्या दिवशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, गुरुवारी आलेल्या माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु हा जो एक नारळाचा उपाय आहे तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे. कारण अमावस्येला सहसा मारुती रायांना नारळ फोडलं जातं, अर्पण केलं जातं. त्यामुळे ही अमावस्या तिथी जी आहे तर त्या अमावस्या तिथीला जे महत्त्व आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. आता तुम्हाला या दिवशी काहीच करणं शक्य झालं नाही तर हा नारळाचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरात असलेलं दुःख, दारिद्र्य, गरिबी संपेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येईल आणि तुमच्या घराची, कुटुंबाची, पतीची भरभरून अशी प्रगती होत जाईल. कारण माघ अमावस्येच्या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असतो आणि दिवे लागणीची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. त्यामुळे संध्याकाळी 6:30 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करा. त्या वेळेत करणं शक्य नसेल तर संध्याकाळी अगदी 6:30 वाजेपासून 12 वाजेपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. आपल्या घराची, अंगणाची स्वच्छता करायची आहे. या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. परंतु नदीवर जाऊन स्नान करणं आजकाल या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकांना शक्य नसेल तर किमान ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि हळद मिक्स करायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. तुम्हाला भगवान विष्णुदेवांचं स्नान करताना नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशी मातेची तसेच पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजन करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळण्यासाठी त्यांचं ध्यान करायचं आहे. गरजू व्यक्तींना यथाशक्ती तुम्हाला दानधर्म करायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या, अडचणी ह्या असतातच. आता आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यात काही ना काही आपल्याला समस्या ह्या येतच असतात आणि त्या समस्यांना आपल्याला सामोरं जावंच लागत असतं. आता खरं तर प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या असतात. आर्थिक समस्या असतील, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश प्राप्त होत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये जो काही पैसा येतो तो जास्त काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने घराबाहेर निघून जातो, म्हणजे खर्च होतो. महिना अखेरीस तुम्हाला घरामध्ये पैशाची तंगी भासते, उणीव चणचण भासते. तुम्हाला तुमच्या गरजा भागविण्यासाठी वारंवार इतरांकडून उसने उधार पैसे घ्यावे लागतात. त्याचबरोबर वारंवार तुम्हाला कर्ज घेण्याची वेळ येते. कर्जांचा डोंगर जो आहे तर तो वाढत चाललेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या अशा गोष्टीवरून वादविवाद, भांडणे, कोणती घरामध्ये कोणाशीही कोणाचं न पटणे, तुमच्या घरातील मूलबाळ तुमचं ऐकत नाहीत, खूप चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, व्यवस्थितपणे खातपीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना कसलंही व्यसन व्यसन जडलेलं आहे, घरामध्ये दारिद्र्य आहे, दुःख आहे, वारंवार तुमच्या घरावरती काही ना काही संकट विघ्न येतात. ही संकट आजारपणाच्या रूपात आली तर घरामध्ये आलेली एखादी व्यक्ती आजारी पडली की ती बरी होत नाही किंवा लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला जो काही पैसा आहे तर तो खर्च होऊन जातो. त्याचबरोबर तुमच्या घरातील व्यक्तींना सतत मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल, घरातील लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खातपीत नसतील, त्याचप्रमाणे घरातील करती व्यक्ती असेल तर घरात आल्याबरोबर त्यांची चिडचिड होते, ते घरातल्यावरतीही रागराग करतात, चिडचिड करतात, त्यांचं कशामध्येही मन लागत नाही. तर ह्या ज्या काही समस्या आहेत तर याला कारणीभूत तुम्हाला असलेले जे काही दोष आहे किंवा तुमच्या घरामधील वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेला पितृदोष हे कारणीभूत असतात. बघा, पितृदोष असतील तर अनेक अडीअडचणींचाच आपल्याला आयुष्यामध्ये सामना करावा लागत असतो. कोणत्याही कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं. तुमच्या उपवर मुलामुलींचे विवाह योग्य वेळी जुळून येत नाही. अनेक वर्ष लग्नाला होऊनही गेल्यानंतर बऱ्याचशा दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि जरी संतान प्राप्ती झाली तरी ते मूल जे आहे तर ते फार काळ जगत नाही, म्हणजे ते मतिमंद जन्माला येतं किंवा अपंग जन्माला येतं. ह्या ज्या काही समस्या अडचणी आहेत किंवा हे जे काही दोष आहेत तर ते आपल्याला लागलेले असलेले पितृदोष असतात. आणि पितृदोष जर असतील ना तर तुम्हाला अनेक अडचणींचा सामना, समस्यांचा सामना सामोरं जावंच लागतं. आणि ह्या अमावस्या आणि अमावस्या ही अशी तिथी आहे, या दिवशी तुम्ही पितरांसाठी सेवा केली तर कोणतीही खर्चिक सेवा तुम्हाला गरज उरणार नाही. तर आता सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला चांगला पाहून घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. घरामध्ये असलेला जुनं खराब झालेलं नारळ या उपायासाठी आपल्याला वापरायचं नाही, घ्यायचं नाही. नवीनच नारळ तुम्हाला आणायचा आहे. आणल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला देवघरासमोरील देवघरामधील दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि अमावस्या असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तिथे देखील तुम्हाला धूप लावायचा आहे आणि या मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्निदेवतेच्या साक्षीने केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. देवघरासमोर बसूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हे जे नारळ आहे तुम्ही घेतलेलं तर त्या नारळाची शेंडी जी आहे तर ती देवाकडनं तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. विषम संख्येमध्ये वड्या घ्या ह्या कापुराच्या आणि त्यानंतर एक वडी जी आहे तर ती या नारळावरती तुम्हाला ठेवून लावायची आहे, म्हणजे प्रज्वलित करायची आहे. पहिली वडी संपत आली की दुसरी वडी आपल्याला टाकायची. असं करत करत तुम्हाला 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहे. आणि ह्या वड्या जळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, कारण हा मंत्र जो आहे तर स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे. त्या मंत्राचं आवर्जून पठण करायचं आहे, कारण हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. या उपायाला कर्पूर होम असं देखील म्हटलं जातं. अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर आता नारळावरती आपण ज्या भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित केलेल्या आहेत त्यानंतर या नारळाचं काय करायचं आहे, तर बघा, नारळ हे तुम्हाला या अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत रोज अशाच प्रकारे तुम्हाला संध्याकाळच्या वेळी कर्पूर होम करायचा आहे. जर मध्येच नारळाला कुठे तडा गेला तर ते नारळ तुम्हाला पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मनातली कुठलीही शंका कुशंका आणायची नाही. जी काही संकटं होती, विघ्न आहेत तर ते नारळाने शोषून घेतलेली असते, म्हणून त्या नारळाला एखाद्या वेळेस तडा जाऊ शकतो. परंतु ते जर नारळ जशास तसं राहिलं तर तुम्हाला पुढच्या अमावस्यापर्यंत हे नारळ तुम्हाला कर्पूर होम करण्यासाठी वापरायचं आहे. देवघरात एका साईडला तुम्ही हे नारळ ठेवू शकता आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हे नारळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावरती कर्पूर होम करायचं आहे. मध्येच तुमचा मासिक धर्म आला म्हणजेच काय पिरियड्स आला तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे आणि हा नारळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. आता हेच नारळ तुम्ही दुसऱ्या उपायांसाठी वापरू शकता का, तर अजिबात वापरू नका. तीनपैकी कोणताही एक जो उपाय आहे तर तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला तीनही उपाय करावेसे वाटले तर नक्की करा, ज्यांना नाही वाटले त्यांनी एक जरी उपाय केला तरी देखील चालणार आहे. आता आपण जे नारळ आणलेलं आहे त्याचं काय करायचं, तर बघा, आपल्या घराला जर काही दोष लागलेले असतील तर आपल्या घरामध्ये सतत कटकटी भांडणे होतात, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. घराला लागलेली नजर काढण्यासाठी मोहनी अमावस्येच्या दिवशी या नारळाचा आपल्याला उतारा करायचा असतो. या नारळाची शेंडी जी आहे तर ती आपल्या घराच्या दिशेने करायची, म्हणजे आपल्या घराच्या बाहेर जायचं, आपल्या घराकडे तोंड करायचं, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ जे आहे तर ते 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि उतरून घेतल्यानंतर हे नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरात येण्याआधी स्वच्छ हातपाय बाहेरच धुवायचे आहे, चूळ भरायची आहे किंवा तुम्ही घरात आल्यावरती आधी बाथरूममध्ये जायचं आहे, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींचं दर्शन जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता दुसरा उपाय म्हणजे नारळासोबतच तुम्हाला मूठभर काळे उडीद घ्यायचे आहे आणि ह्या दोन्ही वस्तू, एक नारळ घ्या आणि काळे उडीद उडीद जे आहे तर ते घ्यायचे आहे आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या हनुमान रायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हे नारळ काळे उडीद तुम्हाला हनुमान रायांच्या चरणी अर्पण करायचे आहे. आणि हे नारळ फोडायचं का तर नाही, तुम्हाला ते तिथे संपूर्ण नारळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर असे हे जे काही उपाय आहे तर ते तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचे आहे आणि तुम्हाला जो उपाय कोणता सोपा वाटत असेल तो उपाय तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तीनही उपाय करण्याची किंवा दोनही उपाय करण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. तुम्ही कोणताही एक उपाय जो आहे तर मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केला तर नक्कीच तुम्हाला त्या उपायांचं सेवेचं फळ हे नक्कीच प्राप्त होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.